एक उच्च शिक्षित नवरा आपल्या बायकोला एके दिवशी समजावून सांगत होता, तू पैसे कमावून बघ आणि मग तुला कळेल की पैसा कसा खर्च करावा. मी तुला आज एक दिवस देतो, घराच्या बाहेर निघ आणि बघ बाहेर किती स्पर्धा चालू आहे. काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी. तीही एक शिक्षित बायको, एक आई आणि एक सून होती. ती बाहेर निघाली आणि दिवसभर फिरत राहिली, खूप माहिती घेतली आणि संध्याकाळी घरी परतली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून सासू सासऱ्यांना वेळेवर जेवण दिलं, नाश्ता दिला, मुलांचा डब्बा बनवला, मुलांना वेळेवर शाळेत पाठवलं, नवऱ्याला डब्बा दिला, त्याच्या आवडीचा नाश्ता आणि जेवणसुद्धा बनवले आणि त्यानंतर ती खोलीत गेली. नवरा म्हणाला, आज कळाले असेल मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे, पैसे कमवणे किती अवघड आहे, पण तू तर काय फक्त घरातच बसतेस. तिने एक स्मित केले आणि एक लिस्ट त्याच्या हातात दिली. त्यात तिने घरात घालवलेले अनेक वर्षे आणि घरातील कामांचे मार्केटमध्ये जी किंमत मोजली जाते त्याचा ताळेबंद दिला. नवऱ्याला एकदम घाम फुटला ज्यावेळेस त्याने वाचायला सुरुवात केली. मुलांचा सांभाळ करणे आणि त्यांना योग्य ते संस्कार लावणे, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात, सॅलरी ₹15,000. घरातील पसारा जागेवर ठेवणे आणि घरकाम करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात, सॅलरी ₹10,000. सर्वांची आवडनिवड बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये कुक म्हणतात, सॅलरी ₹10,000. घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ the guest म्हणतात, सॅलरी ₹5,000. असा तिने नवऱ्याकडे महिन्याचा 50,000 पगार या हिशोबाने वर्षाला 6 लाख रुपये आणि गेल्या 25 वर्षांचे 1.5 कोटींची मागणी केली. आणि त्यावर त्याचे डोळे खाडकन उघडले. ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभरही विचार न करता माझ्या घराला वेळ दिला, ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधूनही न मिळणारी होती, हे त्याच्या लक्षात येताच त्याने तिला घट्ट मिठीत घेतले आणि नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले. तात्पर्य एवढेच की ज्यावेळेस एक शिक्षित स्त्री घरात बसते त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते. तिला माहिती असते, आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा विचार करू त्यावेळेस आपल्याच मुलांचे भविष्य अंधारात लपलेले असेल. कारण एक आईच चांगले संस्कार मुलांना देऊ शकते, चांगले वळण लावू शकते. मित्रांनो, महिलांच्या या त्यागाची दखल घेणं सुद्धा गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुषांचा संसारामध्ये काहीच त्याग नाही. पुरुषांचाही त्याग असतो, परंतु त्यांचा त्याग दिसून येतो. परंतु महिलांच्या त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये बऱ्याचदा किंमत नसते. प्रत्येकाच्या संसारामध्ये नवरा आणि बायको दोघांचीही भूमिका महत्त्वाची असते, परंतु बायकोच्या भूमिकेकडे लक्षच दिले जात नाही.